नमस्कार लाडक्या बहिणींनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे आणि काय आहे ती खुशखबर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना कोणत्या महिन्याचे किती रुपये मिळणार आहेत हे आपण पाहूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. सरकारकडून रक्षाबंधनाची खास भेट आहे आणि खात्यामध्ये येणार इतके रुपये. तर काय आहे पाहू शकता इथं सविस्तर अशी माहिती. जुलैचा हप्ता येणार की नाही अशी चर्चा महिलांमध्ये सुरू होती. तसेच राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी ही समोर आलेली आहे की आता लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचीही भेट मिळणार आहे. तर मित्रांनो, पुढे पाहू शकता की जुलै महिना संपला तरी राज्यातील लाडक्या बहिणीच्या खात्यात या महिन्याचा हप्ता जमा झालेला नव्हता. त्यामुळे जुलैचा हप्ता येणार की नाही अशी चर्चा महिलांमध्ये सुरू झाली असताना तर राज्यातील आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची एक खुशखबर आहे की आता लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचीही भेट मिळणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आता कोणत्या महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्ता आता लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये संभ्रम निर्माण झालेला होता की कोणत्या महिन्याचे किती पैसे येणार आहेत. तर याच्यामध्ये महिलांमध्ये एक गोंधळ झालेला होता की त्यामध्ये त्यांना असं वाटलं की जुलै आणि ऑगस्ट या दरम्यानचे दोन्ही मिळून 3000 रुपये खात्यात जमा होतील असं बऱ्याच महिलांना वाटत होतं. पण तसं आता शक्यतो नाही आहे मित्रांनो. फक्त हा जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तोच हप्ता तुम्हाला इथे मिळणार आहे. तर आदिती तटकरे यांनी सोशल मीडियाद्वारेही सांगितलेलं आहे की यामध्ये रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस हा जो आहे जुलै महिन्याचा हप्ता तो 1500 रुपये मिळणार आहे. तर यामध्ये ऑगस्टचा हप्ता हा नाही आहे, तर जुलै महिन्याचा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो आता लाडक्या बहिणींना जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्र येणार नाही, तर फक्त जुलै महिन्याचा हप्ता हा त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे आणि तो येत्या 8 तारखेला म्हणजे रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर, एक गुड न्यूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.